नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
निलेश लंके आता आपले नगरचे उमेदवार असणार आहेत. काल त्यांनी राजीनामा दिला. त्यांचं मन तिकडं जमत नव्हतं, ते लोकांशी बोलले आणि त्यांनी मत बनवलं. लोकांनी सांगितले की लोक शरद पवार साहेबांसोबत आहेत. हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. अनेक आमदार आमच्या आणि शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहेत, अनेक परत येण्यासाठी इच्छुक आहेत, असं आमदार रोहित पवार म्हणाले. बारामती लोकसभा मतदारसंघात रोहित पवारांचा प्रचार दौरा सुरू आहे. यावेळी स्थानिकांशी बोलताना रोहित पवारांनी हे विधान केलं आहे. नवनीत राणा या कालपर्यंत अमरावतीच्या जिल्ह्याच्या सून होत्या, आता म्हणतात मी मेळघाटची बेटी झाले आहेत. पाच वर्षात कसं नातं बदलू शकतात? जात प्रमाणपत्र तर खोटं आहेच आणि नातंही खोटं सांगतात. अमरावतीमधील ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, त्यात जनशक्तीचा विजय होईल. खासदार नवनीत राणा तीन लाख मतांनी विजयी नाही तर पराभूत होतील. आता विजय सत्याचा होईल, अमरावतीत परिवर्तन होईल, असं म्हणत महाविकास आघाडीचे अमरावतीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी नवनीत राणा यांच्यावर टीका केली आहे. I P L स्पर्धेत गेल्या नऊ सामन्यांपासून सुरू असलेला होम ग्राउंडचा ट्रेंड अखेर मोडीत निघाला आहे. दहाव्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सने रॉयल चॅलेंजर्स बँगलोर सात गडी राखून पराभव केला. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने वीस षटकात छप्पन्न गडी गमावून एकशे ब्याऐंशी धावा केल्या आणि विजयासाठी एकशे त्र्याऐंशी धावांचं आव्हान दिलं. हे आव्हान कोलकात्याने सोळा पूर्णांक पाच षटकात तीन गडी गमावून पूर्ण केलं. एकोणीस चेंडू आणि सात गडी राखून पराभूत केल्यामुळे कोलकात्याला नेट रन रेटमध्ये जबर फायदा झाला आहे. या विजयासह कोलकाता नाईट रायडर्सने थेट दुसऱ्या स्थानावर झेप मारली आहे. चेन्नई सुपर किंग्सचा नेट रन रेट चांगला असल्याने पहिलं स्थान अबाधित आहे. या सामन्यानंतर कोलकाता नाईट रायडर्सचा कर्णधार श्रेयस अय्यरने आपलं मत मांडलं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर पुन्हा संकट निर्माण झालं आहे. राज्यातील नागरिक एकीकडे उन्हामुळे लाही लाही होणार आहे, त्याचवेळी राज्यात अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. राज्यातील अनेक ठिकाणी आज आणि उद्या अवकाळी पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. विदर्भ, मराठवाड्यातील काही भागात अवकाळी पावसाचा फटका शनिवारी पिकांना बसला. यामुळे शेतकरी पुन्हा चिंतेत आला आहे.